महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
पाथर्डी जिल्हा पोलीस प्रमुखांचं विशेष पथक प्रमुख उपाधीक्षक संतोष खाडे आपल्या पथकासह अचानक अत्यंत वेगानं दाखल होत काही क्षणातच फक्त काट्या फाईट यांचे आवाज सुरू, सर्वत्र धावपळ उडते, जो तो पळू लागतो. रात्री उशिरापर्यंत गजबजणारे शहरातील तीनही चौक अवघ्या पाच मिनिटात मोकळे. जिल्हा पोलीस प्रमुख यांचं विशेष पथकाचे प्रमुख पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाचा आता अवैध व्यावसायिक, बेशिस्त वाहन चालक, गुंड आणि स्थानिक गुन्हेगारांनी चांगलाच धसका घेतलाय. जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी, वाढती सामाजिक अपराध याविरुद्ध ठोस कारवाई होऊन सर्वसामान्य लोकांमध्ये सकारात्मक विश्वासाची भावना निर्माण व्हावी म्हणून जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष भरारी पथक तयार होऊन परिवीक्षाधीन उपाधीक्षक संतोष खाडे यांनी गेल्या काही दिवसात आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कामगिरीनं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलंय. यापूर्वी पोलीस अधीक्षक कृष्णप्रकाश विश्वास नांगरे अशा मोठ्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाया चर्चेत आल्या. त्यानंतर पुन्हा तसं वातावरण तयार झालं असून शहर आणि तालुक्यातील अवैध धंदे जवळजवळ पूर्णपणे बंद झाले आहेत. माहिती देणाऱ्यांचे नाव पूर्णपणे गोपनीय राखले जात असल्यानं आता येणारी माहिती सुद्धा पोलिसांकडून खातरजमा केली जाते. पथकाला चुकूनही काही घरांमधून मावा तयार होऊन त्याची हॉकर्स पद्धतीनं चोरून विक्री होते. मटका बुकी रस्त्यावर फिरून ग्राहकांना नेहमीची सेवा देतात. त्यामुळे या पथकातील सर्वच सदस्यांनी आपले मोबाईल क्रमांक समाज माध्यमांवर प्रकाशित केले असून कोठेही काहीही गुन्हेगारी स्वरूपाच्या हालचाली, गुन्हेगारी कृत्य चालू असेल तर तात्काळ कळवण्याचं आवाहन करण्यात आलंय. कारवाईबाबत अत्यंत गोपनीयता ठेवली जाते. शनिवारी सायंकाळी शहरातील मावा विक्री करणाऱ्या केंद्रावर पथकानं अचानक छापा टाकून मावा तयार करण्याच्या आठ मशीनसह तीन लाख चौऱ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला. दोन मावा विक्रेत्यांविरुद्ध कारवाई केली, तिसरा फरार झालाय. त्यानंतर अनेक नागरिकांनी शहरातील अजंठा चौक, नाईक चौक, संस्कार भवन चौक, आंबेडकर चौक, कोरडगाव चौक, क्रांती चौक अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असून अस्ताव्यस्त लावलेली वाहने आणि सायंकाळानंतर रोड रोमियोगिरी करत फिरणारे टपोरी यांच्याविरुद्ध कारवाई व्हावी अशी मागणी केली होती. या धडक कारवाईबाबत काही मिनिटात पोलीस स्टेशनला नियोजन करून पथक अत्यंत वेगानं प्रमुख चौकांमध्ये दाखल झाले. अस्ताव्यस्त लावलेल्या गाड्या, वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या हातगाड्या, रस्त्याने फिरणारे दारुडे, चुकीच्या पद्धतीनं पार्किंग केलेली वाहने, गप्पा मारत गर्दी करून रस्त्यावर उभे असलेले तरुणांचे टोळके, मावा खाऊन थुंकणारे अशांना टार्गेट करत अत्यंत ताकद लावून धुलाई सुरू केली. विना क्रमांकाच्या फॅन्सी नंबरच्या नंबर प्लेट तोडफोड केला. सायलेन्सरमध्ये बदल करून मोठ्या आवाजाचे सायलेन्सर बसवलेल्या बुलेट गाडी चालकाविरुद्ध सुद्धा कारवाई करत पोलिसांना बघून पळून जाताना पाठलाग करत त्यांना पकडले आणि त्यांच्या आयुष्यात स्मरणात राहील अशा प्रकारे धुलाई करण्यात आली.
दोन ते तीन मिनिटात ही वार्ता संपूर्ण शहरभर प्रसारित झाली. उपनगरासह मुख्य बाजारपेठेतून अनेक जण चौका चौकात धावले. कुणाचीही पर्वा न करता आणि कोण कोणाचा नातेवाईक आहे, कुठल्या पक्षाचा आहे, किती मोठा माणूस आहे याची चौकशी करण्यापूर्वीच मनसोक्त धुलाई होत असल्यानं चौकामध्ये जाण्याचं धैर्य कोणी दाखवलं नव्हतं. मात्र गर्दी जमल्यावर पुढे पोलीस धुलाई करतात, मागे सर्वसामान्य माणसं टाळ्या वाजवतात असं वातावरण शेवगाव रोड परिसरात झालं. मावा चालकांच्या मशीनच्या आवाजानं त्रस्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी सुद्धा पोलिसांना धन्यवाद दिले. संस्कार भवन चौकामध्ये सायंकाळी पाच नंतर परिसरातील टपोरीगिरी करणाऱ्यांची गर्दी वाढते. त्यामुळे येत्या काळात अचानकपणे असं पथक नागेबाबा चौक ते एम एम निराळी विद्यालय या एक किलोमीटर रस्त्यावरील गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी दाखल होणार आहे. येणाऱ्या काळात जिल्हा बँक चौक, नवी पेठ, क्रांती चौक, अजंठा चौक असा रस्ता सर्वसामान्य नागरिकांना पायी चालता येण्यासारखा ठेवावा यासाठी पथकानं कारवाई करावी अशी मागणी काल नागरिकांनी पथकाकडे केली. त्याबाबत लवकरच नियोजन करू असं सांगण्यात आलं. आंबेडकर चौकात तर रस्त्याच्या निम्मा भागापर्यंत मोटरसायकल आडवी लावून दुकानात खरेदी करणाऱ्या तरुणाला चौदावे रत्न दाखवताना पोलिसांना समजावून सांगण्यासाठी मध्ये बोलणाऱ्या दारुडा तेथे आला. पोलिसांनी त्याचीही मनसोक्त धुलाई केली. या पथकाचा धसका आता एवढा घेतला गेलाय की आज दिवसभर रस्त्याच्या कडेला वाहने लावणाऱ्या लोकांना व्यावसायिकांकडून वाहने व्यवस्थित लावण्याची विनंती केली जात होती. आता नाईक चौकातून उपजिल्हा रुग्णालयापर्यंतचा रस्ता वाहतूक योग्य व्हावा यासाठी लवकरच कारवाईचे नियोजन सुरू आहे. या पथकामध्ये आणखीन कर्मचारी संख्या वाढवावी अशी विनंती खाडे यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांकडे केली असून पाथर्डी, शेवगाव, नेवासे या पट्ट्यातील विशेषतः ग्रामीण भागातील गुन्हेगारीला लगाम लावण्यासाठी विशेष कृती आराखडा तयार करण्याचं काम स्थानिक पोलिसांकडूनही सुरू आहे. फॅन्सी नंबर प्लेट, विना नंबर प्लेटच्या गाड्या वाहन चालवण्याचे परवाने आदींची तपासणी पहिल्या टप्प्यात होणार आहे. उर्दू शाळेपासून अजंठा चौकापर्यंतच्या रस्त्याचा भाग वाहनांच्या आणि फेरीवाल्यांच्या अतिक्रमणांनी व्यापला असून नियमबाह्य पद्धतीनं रस्ता अडवून उभी केलेली वाहने थेट जप्तीची कारवाई करण्याचे आदेश खाडे यांनी पथकाला दिले आहेत. पुढील महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तालुका दौरा निश्चित असल्यानं त्यापूर्वी अतिक्रमण मोहीम राबवण्यासाठी स्थानिक प्रशासनानं पोलीस बंदोबस्ताची मागणी केली आहे. जिल्हा बँक चौकात शेवगावकडे वळणारे आणि शेवगावकडून येणारी अवजड वाहने यांना वळण घेता येत नाही एवढ्या प्रमाणावर अतिक्रमणे वाढली आहेत. त्यामुळे येथे वारंवार वाहतूक कोंडी होते. पानटपऱ्या, फळे आणि किराणा सामान घेण्यासाठी वाहनधारक रस्त्याच्या एका भागात गाड्या थांबवतात, त्यामुळे अवजड वाहनांना रस्ता मिळत नाही. वाहतुकीला अडथळा ठरणारी दुकानात बाहेर मांडलेले सामान सुद्धा आता या पथकाच्या कारवाईच्या कक्षेत येऊन त्याविरुद्ध जप्तीची कारवाई केली जाणार आहे. एकूणच जिल्हा पोलीस प्रमुखांच्या विशेष पथकाची धास्ती घेत अवैध व्यावसायिकांनी आपले बस्तान आडवळणी जागा शहराशेजारील डोंगर परिसर येथे वळवले असल्यानं वनदेव निसर्ग परिचय केंद्र आणि त्यासमोरील पटांगणावर रात्रीच्या वेळी साध्या वेशातील पथकाची अधूनमधून गस्ती राहील असं आश्वासन या परिसरात फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांच्या शिष्टमंडळाला देण्यात आले. आता तर अँब्युलन्सचा सायरन वाजला तरी लोकांना अगोदर उपाधीक्षक खाडे यांच्या पथकाची आठवण होते. संभाजीनगर, अहिल्यानगर, कल्याण, जालना, श्रीरामपूर या भागात शहरातून घाऊक पद्धतीने जाणारा मावा आता सध्या बंद असून संशयित वाहनांची तपासणी, प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांची सुद्धा तपासणी आता पुढील आठवड्यापासून सुरू होणार आहे. दरम्यान खाडे यांच्या पथकाचे शहरातील सर्व स्तरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं असून तिसगावच्या हायस्कूल चौकात पथकाने आपला झटका दाखवावा अशी त्या परिसरातील नागरिकांची मागणी आहे.
परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सरांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं पाथर्डी शहरामध्ये विविध मावा बनवणाऱ्या कारखान्यावरती रेड केली असता, छापा टाकला असता आम्हाला एकूण तीन ठिकाणी मावा बनवणारे कारखाने मिळून आले आणि ते कारखाने उद्ध्वस्त करण्याचं काम आमच्या विशेष पथकानं केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही तीन ठिकाणी ज्यावेळी छापा टाकला त्यामध्ये एकूण आम्हाला तीन आरोपी मिळून आले. त्यापैकी दोन आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एक आरोपी फरार आहे. आणि एकूण जो मुद्देमाल आम्ही या कारखान्यावरती जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये आठ मशीन्स आणि विविध मावासाठी वापरला जाणारा सुगंधी तंबाखू व मावा असा मिळून एकूण मुद्देमाल हा तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे रुपये याप्रमाणे आम्ही तो जप्त करून पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये सदर इस्मावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. मा हे ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. पाथर्डी शहरासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही यापुढे अशीच अवैध धंद्यावर कारवाई चालू राहील. त्यामुळं जिथं कुठं असे अवैध धंदे चालत असतील अशी माहिती आम्हाला मिळाल्यास त्यांचे नावे गुप्त ठेवण्यात येतील व त्यावर धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.